तर आता आम्ही बरंच वरी आलो. खाली तिकडे बघा गाडी किती खाली आहे. श्री चक्रधर स्वामी.
ए नव्हतं एवढं.
हात ना नाही सोडायचा हात प्रियांक. नाही छान लागते. कसं लागेल? छान लागेल. आणि इकडे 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 मी म्हणलंच ना बघ. तर हे गुरु आहेत माझे. तर आता आलो आम्ही जाळीच्या देवाला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडून गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आम्ही निघालेलो आहोत जाळीच्या देवाला जाण्यासाठी आणि गुरुदर्शनासाठी. सो सकाळी तीन वाजता उठलो होतो लवकर आणि आवरू आवरूपर्यंत साडेपाच वाजून गेले. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघा आजचा पूर्ण दिवसभराचा. तर आता आम्ही आलोत आहेरमलच्या गडावर. चढायला अवघड झालं.
जायचं ते याच्यावर वर ये.
हां,
तर खूपच मजा वाटायली.
जाळीच्या देवाला एवढं हे करायची गरज नाही, चलायची गरज नाही म्हणलं.
खाली वरी खाली वरी करतो शंभरदा.
आता रस्ता झालाय ना. हां, प्रक्षिता बघते बघ,
असं तिथं कशी पळाली. टेढा पडायला विनवण पडायला.
ए पळू नको पड.
प्रियान पडशील.
पडशील, पळू नको. प्रक्षिता तुझा हात घाल नको. तिला फुलाची लयच आवड, फुलं दिसले की लगेच तोडायला लागली. पण येताना सगळा पाऊस लागला, पण आता काहीच नाही लागला बघा. खाली बाबा राहतात तिथं, माझे गुरु आणि सुरजचे पण. पण सुरजचं काही येणं झालं नाही, कारण की त्यांची तब्येत जी आहे अचानकच खराब झाली. निघाले होते सगळेच जण, पण सूरज म्हणजे माझे दीर. तर आता आम्ही बरंच वरी आलो. खाली तिकडे बघा गाडी किती खाली आहे. तर ते बघा, तुम्हाला दिसायला का नाही माहीत नाही, तितक्या खालून आम्ही इथपर्यंत वरी आलो. आणि प्रिया आणि प्रक्षिता हे सगळेजण पल्लवी वरी गेलेत. आम्हाला काही चालणंच होईना, थोडासा दम लागलाय म्हणून आम्ही थोडंसं हळूहळू चालायलो. आता दम लागला तर बोलता पण येणं झालं व्यवस्थित. तर थोड्या वेळाने मी बोलते तुम्हाला. ते बघा ते दोघं जण, पल्लवी आणि प्रियान. इथलच्या पायऱ्या ज्या आहेत त्या संपल्यात आता बघा. आता पाय वाटत आहे, दगडाच्या आहे तिथं थोडे थोडे. हे इथं बघा, हे सगळं दगडी रस्ता आहे, पायऱ्या वगैरे पण नाहीत आणि इकडं खा बाजूला कटडे पण नाहीत. थोडीशी भीती आहे इथं चढता वेळेस. आता झालं थोडंच राहिलंय मंदिर.
लेकरं कसे आले बुवा इथे?
हो ना, किती अवघड आता खाली जाताना जास्त अवघड. हे बघा झालं, आलंच आता. छान आहे का रे? छान आहे.
पाय पुसका नाही गेले.
हा मग
आणि तू चप्पल.
कस काय बघ ना खाली किती बघ, किती उंच आलो आपण. गाडी दिसायली का तुला? ते बघ खाली ती
गाडी तर कुठे दिसेल?
ती
नागपत्रकराचे नारियल परिशिर प्रतिज्ञाई सुपारीची भावविडा अर्पितो पत्रं पुष्पं
सुपारीची भंडार प्रथम फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति.
सर्व.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
जय.
हे विड्या ठेवा ना, हे विडा.
नाही, ते मग आधी अक्षदा हे व्हायच्या, मग अक्षदा
नंतर
अं. बॉटल इथंच होती का तुम्ही आणली?
नाही, सोबत होता ते उपाराला ठेवतोय.
बरं. रूपा आरती ब्रह्मरूपा. आरती ओवाळ ना प्रियान, खाली वाकून. रक्षिता तू ओवाळ. चकड दे. हा उलट नाही, हा तसं. हा आरती ब्रह्मरूपा.
जवळून मोठं दिसतंय.
काय गप्पा चालल्यात का तुमच्या? आता येताना पुढे आले, आता जायचं नाही. आता हाताला धरून चालायचं दोघांना. खाली उतरताना लय अवघड असते. तुम्हाला ना फिसकू लागलो येताना. हा
म्हणाली मी भैयाचा हात.
तू भैयाचा हात धरती. हो, तुला तुलाच मोठी आहेस. आता आंटीचा आणि माझा हात धरायचा. हा
भैयाला
फोटो काढलेला आहे ना शर्ट लहानपणी.
लहानपणी काढले.
हा इथंच काढलेला आहे प्रिया, इथं काढला होता तुझा फोटो.
मम्मा वाघ रात्री
हम्म रात्री इथं भैयाचा इथं फोटो काढला होता बघ तेव्हा. हा लहानपणी दुसऱ्या शर्ट
तेव्हा इथं तर असं डोंगर नव्हतं, इथं फक्त स्ट्रेट शिड्या होत्या.
हेच होतं सेम असंच होतं.
नाही, डोंगर नव्हतं, मला दिसलं नाही.
तुला कळत नव्हतं.
भैया लहानपणी लहानपणी एवढाच होता ना,
ही सहाच महिन्याची होती रक्षिता.
हिच्या एवढा होता ना.
हा हिच्या एवढा होता.
ए नव्हतं एवढं.
होतीस होतीस तू सहा महिन्याची होतीस, छोटीशी. चल इथं आली तेव्हा.
कुठं
तू डायपर घालत.
<laughs> हा मोठे पप्पांनी तुला खांद्यावर उचलून आणलं होतं.
बापरे, आता काय नाही, आता काय
हळूच चला, हळूच चला, ते अवघड आहे.
चला, हात धर.
चल तू बाय. हा असं म्हणायला इथंच थोडस.
हो हो, हात ना नाही सोडायचा हात. प्रियान तू सोड.
आज प्रक्षू प्रियान तुला लय मारायला पुणे कुठे गेल्या
प्रियान इकडे धरू का?
हिल्स घातलेच नाही.
बसले. बाबाला दंडवत घालायचा प्रक्षिता, दंडवत दंडवत. तर म्हणे ती फुलंच घेण्यामध्ये बिझी असते. बघू बघू दे. तर आता देवाचं दर्शन हे घेऊन आम्ही आता निघालोत.
ही प्रक्षिता फुलं तोडायली.
पण दिसले की तिला तोडायचेच असतात. बघू दे, दाखव
दाखव ग, तुला खूपच फुलं आवडतात.
किती छान आहेत. आणि इकडे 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 माय, मी म्हणलंच ना, बघ हाताला धर.
असं होते, फुलंच तोडायली नसते. फुलं तुला एक किलो घेऊन देतो चल.
भैयाला म्हण ना मग.
तर तुला हे घरी गेलो ना आपण परभणीला, तुला मी स्पेशल बाजारात जाऊन फुलं आणून देतो एक.
पडत होते आताच. करवंदाचे काय
गेला आता वर. ते आई म्हणू लागलं हे इथं ते भांगाचा पाला आहे, ते घ्यायचा होता
काय
भांग कशाला?
भांग कशाला ते ते ती दुसरी भांग ती वेगळी असते.
दृष्ट काढायला. आपल्या तिकडे नसती ना त्या मम्मी.
त्याला पुन्हा घरात लटकवितात, घरात लटकवतात. हे बी करवंदाच आहे ना, पण याला नाही आलं. सेम बोरासारखं तुरट तुरट लागायला बरे. पिकलेलं असतं, खायला भेटलं असतं.
भांग म्हणजे ती हे असते, गांजा गांजा टाकून करतात.
ती भांग नाही, दुसरी भांग.
झाडाचं नाव भांग आहे का?
हा, हे वेगळे असते. कोणी कोणी दुष्ट झाल्या घरात लटकवितात, पुन्हा धुपन करतात.
दृष्ट झाल्यावर
आपल्या इकडे येत नाही ऐकायला.
मला
त्या हिंगोली जिल्ह्यात त्याच्यात मी बऱ्याचदा बघितलेली, लोक असे घेतात दारा विकायला येते. हम्म. हे बी खातात ना ग? हे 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 खातात ना?
हो, हे पण खातात काळं झाल्यावर, त्याला गोचिडा म्हणतात.
हे काळं झाल्यावर खातात.
काय म्हणतात?
गोचिड पिकलं नाही पण हे हे बी छान.
गोचिडा. गोचिडा म्हणून नाही तुला
गोचिड
अजून तिकडे खालीच गेलो.
पिकलेलं आहे. हिला दे एक. ही पुन्हा म्हणायची जरासं दिसलं. कच्चे आहेत ग. थांब थांब.
हे ग ब्लॅक वाला
तिला काही खाता आलं
खराब लागते, खराब असते,
नाही छान लागते. कसं लागायला? छान लागायला, गोड गोड लागते थोडं लागायला.
होते होते ना मग मोठा बी बनवायचं
खात असते त्याला.
हम्म
हे रुईचे पांढरे रुई आहे.
बघ खाऊन आता. खायचं का तुला प्रिया?
नाही
तुम्हाला खायचं?
नको बाई, काही बी खात नाही.
काय करायला नको तोड.
सीताफळ तोडायला खालीवर पसाराच नुसता.
कॅमेरा घेते की हजार
चल. हा
वरी कशी आणता येईल पायऱ्याहून?
आणि हे आहे हे ते दुसरी दिसायले. उमराचंच आहे. नाही हो, उमराचं पान मोठे मोठे असतात.
सध्या कसं पावसाळ्यामध्ये थोडे थोडे फळ आले आणि
काट्या काटे त्या झाडाला, उमराच्या झाडाला काटे असतात काय?
उमराचं नाही आहे ना.
चला मग जायचं घरी.
तिकडे चलायचं काम नाही ना? नाही, तिकडे जायचं नाही.
सूरज आला असता तर चालली असती तू.
तसं मग आता नाही ना.
तर हा जो गड आहे आहेरमलचा, परतूर तालुका, जालना जिल्हा, ढाकेफळ गड म्हणतात याला. जात्या वेळेस आम्हाला वरती थोडीशी धाप लागली, पण वरी गेल्याच्या नंतर तिथलचं वातावरण बघून इतकं छान वाटत होतं. खाली यायचं मन होतच नव्हतं सगळ्यांचंच, पण खाली येता वेळेस ना आम्हाला इतके वेगवेगळ्या प्रकारचे झाडं हे दिसले, प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि आता आम्हाला पुढे पण दुसरे देव करण्यासाठी जायचं होतं, सो त्याच्यामुळे आम्ही तिथे जास्त वेळ काही बसलो नाही. थोडा वेळ बसून खाली आलो. खाली गडाच्या पायथ्याशीच बाबा राहतात, म्हणजे माझे गुरु आणि सूरजचे पण गुरु आहेत. तर इथे त्यांचा आश्रम आहे, तिथे आम्ही आलो होतो. त्यांनी जेवायची पण व्यवस्था केली होती, सगळ्यांनी जेवण केलं. सकाळी साडेनऊ वाजले होते त्या टायमिंगला. तर इथे आम्ही छोटासा गुरुपूजनाचा कार्यक्रम केला. बाबांनी टावेल टोपी दिली, नंतर मीही गंधाक्षदा लावून पूजन करून घेतलं. सगळ्यांनी गुरुपूजन केलं, दंडवत घातला बाबांना. तर बाबांसोबत इथे दुसऱ्या दोन आई पण आहेत, एक त्यांची बहीण आहे आणि एक त्यांची एक शिष्य आहे, जे की आत्ता त्यांनी दीक्षा घेतलेली आहे, जास्त दिवस झाले नाहीत त्यांना. तर त्यांना पण आम्ही दंडवत वगैरे घातला, गंधाक्षदा लावून पूजा करून घेतली.
नको नाही, लहान लेकरं ते माहिती आहे.
नाही, आहे सोबत.
एक दोन पोळ्या पाणी द्या ना.
नाही नाही, आहेत बाबा आहेत. आहेत. उगं काय करता आम्हाला इकडे पुन्हा इकडे जायचंय ना. आहेत ना सोबत तसे लेकरं बोलायले आहेत.
हो, तिकडे जायचं बरोबर आहे, पण लहान लेकरं आहे त्याच्यामुळे म्हणलं.
नाही, आहेत आहेत सोबत.
परत आता मुक्कामी कधी येतात परत?
हा.
मुक्कामी कधी येतात?
कधी तुम्ही बोलले तेव्हा.
दरवेळेस आलं की मुक्कामालाच होतात बा, मुक्कामाला होते का?
नाही, मग आता थांबा. आता तुम्हाला इकडे जायचं म्हणता, आता देवाला
हा, नाही, मग काय करू आम्ही, एक तर आमची गाडी घेऊन येऊ, नाही तर मग रेल्वेने येऊ.
तरी चालते.
पद्धतशीर राहू.
हां, चालते चालते. रेल्वे आता बिनफिकीर म्हटलं. आता हे कसं असतं, धावपळ असते घरची.
हम्म. हा.
हं? मागच्या टायमाला तुम्ही आली, माझी भेट झाली नाही, काहीतरी गडबड, तुम्ही गेले निघून बरं झालं.
हो.
तर हे गुरु आहेत माझे, हे बाबा सूरजचे पण आहेत, पण सूरजला काय आता दर्शनाचा योग भेटला नाही, त्यांची तब्येत खराब होती म्हणून.
हम्म. चल.
दंडात बाबा येतात मग.
या मुक्कामी. हा, या अशी गाडी बिडी नका येऊ, पळपळ करू लागते.
हा हा
राहिलं म्हणजे मुक्कामाला आम्हाला बरं वाटतं, इतक्या लांबून आले.
हो ना, त्यांना काय येत नाही.
मुक्कामाला आले म्हणजे वाटते आले घरी.
हां, हो ना.
हा.
आणि आता तिथून आम्हाला डायरेक्ट जायचं होतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाळीच्या देवाला. बुलढाण्यापासून पंधरा किलोमीटरवर आहे ते, पंधरा किंवा सोळा असेल. तर आहेरमलहून आम्ही दहा वाजता निघालो होतो आणि तिथे पोहोचायला आम्हाला जवळपास दोन वाजले होते. थोडं लवकर पोहोचलो असतो, पण मधात थोडीशी गाडी खराब झाली होती, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
तर आता आलो आम्ही जाळीच्या देवाला. बराच वेळ लागला इथे येईपर्यंत आणि इथे आल्याच्या नंतर बघितलं तर बराच गर्द आहे. हे बघा तुम्हाला दाखवते.
तर आम्ही आता मंदिरात जातो, अगोदर दर्शन वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर इथं स्टॉल वगैरे लागले, ते मी म्हणजे काय घ्यायचं आहे आम्हाला थोड्या वस्तू, थोड्या वेळाच्या नंतर घेतो सगळं थकल्याच्या नंतर.
तर याच्या अगोदर पण मी एकदा आले होते तेव्हा गुरुपौर्णिमेलाच आले होते, पण त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, पण आज जी होती ती भरपूर गर्दी होती. खूप वेळ म्हणजे बरीच मोठी लाईन लागलेली होती. थोडा वेळ आम्हाला इथे पंधरा ते वीस मिनिट थांबावं लागलं दर्शनासाठी आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये इथे प्रवेश भेटला. दर्शन छान झालं. थोडंसं घाई गडबडीचं असतं गर्दी असलं की. आम्ही विडा अवसर केला इथे पण देवाला उपार दाखवला. तर उपारासाठी बरेच जण बरंच काही काही आणतात. पुरणाचा स्वयंपाक काय मला करणं शक्य नव्हतं इतक्या लवकर सकाळी, तर मी आदल्या दिवशी बेसनचे लाडू बनवले होते आणि तेच मग ज्या ज्या ठिकाणी स्थान दर्शनासाठी गेले होते तेच उपार दाखवला सगळीकडे.
तर पल्लवीचं आणि माझं दर्शन छान झालंय, थोडासा गर्दा आहे. प्रिया आणि प्रक्षिता त्या काकी आमच्यासोबत आहेत, त्या काकी का बाबा हे सगळे मामा ते महागाच आहेत आणखी. आम्ही दोघी जणी दर्शन घेऊन पटकन आलो तिकडे आणि आता आम्हाला खाली जायचं सावळे द्वारला, सो ते पण तुम्हाला थोडा वेळ दाखवेल मी. अगोदर तुम्हाला इथून पण खाली जायच्या पायऱ्या आहेत ते पण तुम्हाला दाखवते. पायऱ्या दाखवते ना, बघ ना खाली किती खा खोल आहेत. इकडून पायऱ्या आहेत प्रियान, इथून पायऱ्या आहेत, माहित आहेत का तुला? खाली जायच्या पायऱ्या आहेत इथून, बघ ना तुला दाखवते समोर. जायचं मला, ए जात बसशील थांब, कोणी जात नाही इथून आता, तिकडून रस्ते आपल्याला तिकडून जायचंय. बघते बघ किती खाली आहे बघते,
आपण गाडी आणली ना.
कोणी जात नाही बाबा इतके खाली, बघ किती खाली येत.
तू तू एकला इकडून ये, आम्ही तिकडून येत होतो.
हा
तुझ्यापाशी मोबाईल देतो, तिकडे आलं की फोन लाव.
ते हे काय की सावळेद्वार ते दिसायले, ते ते दिसायला ते सावळेद्वार आहे काय की म्हणायले ते, ते ते गाव दिसायले नाही, ते ते गाव दिसायले नाही.
तर या पायऱ्या ज्या आहेत ते डायरेक्ट सावळेद्वारला जाण्यासाठी आहेत. सातशे पायऱ्या आहेत ह्या. आता इथून जास्त कोणी जात नाही कारण की रस्ता झाला आता चांगला. तर जाळीच्या देवाच्या मंदिराचा हा मागचा व्ह्यू आहे, छान दिसते मंदिर. आणि आता आम्हाला थोड्याशा काही वस्तू घ्यायच्या होत्या, देवाला आसन गादी घ्यायची होती, ते आम्ही थोडंसं घेतलं आणि तिथून मग डायरेक्ट जायचं होतं सावळेद्वारला. जास्त काही दूर नाही, अंतर इथून जवळच आहे, पण रस्ता पूर्ण घाटातला आहे आणि इथलचा व्ह्यू खूप सुंदर आहे, एकदम असं जंगलातून गेल्यासारखं. आणि घाट तर इतका छान आहे ना बघण्यासारखा. आम्ही काही इथे थांबलो नाही, फोटो वगैरे काढायचे होते आम्हाला, पण इतका सगळा प्रवास करून जरा सगळेच जण बोर झाले होते.
तर आता आम्ही आलो सावळेद्वारला, सगळेजण खूप थकलेले आहेत, नाही नको आहे. तर आता इथे दर्शन वगैरे घेणार आहेत, थोडा वेळ बसतो आणि नंतर मग निघतो.
चल. तर चेहऱ्यावरून तुम्हाला समजतच असेल की सगळेजण किती थकलेले आहेत. तर फ्रेश कोणीच नव्हतं राहिलं, कारण की इतक्या दूरचा प्रवास आहे हा. गाडीत बसून बसूनच सगळेजण बोर होतात. आणि आता आतमधलं दर्शन घेतलं होतं आम्ही इथे सावळेद्वारला. बाहेर पण काही स्थान आहेत, इथे पण दर्शन घेतलं. वेडा अवसार केला, उपार दाखवला, दंडवत हे घातले आणि त्याच्यानंतर मग निघालो इथून थोडा वेळ बसल्याच्या नंतर. आणि हे बघा इथलचा जो व्ह्यू आहे सारखा बघतच राहावा वाटतो. इतके छान घाट आहेत ना इथे, म्हणजे अशा खोल दऱ्या आहेत भरपूर. बरेच जण इथे पर्यटक आलेले होते, जागोजागी दिसत होते बरेच जण थांबलेले, गाडी थांबून फोटोशूट वगैरे करत होते. आमची पण इच्छा होती, पण एकीकडे उशीर पण होत होता, त्याच्यामुळे आम्ही काय थांबलो नाही इथे, कारण की आम्हाला दूर जायचं होतं इथून. घरी जाईपर्यंत आम्हाला अंधार पडणारच होता, कारण की आम्ही आता इथून साडेचार पाच वाजता निघालो होतो. आणि इतकं छान सगळं दर्शन झालं ना, वाटलं होतं की सुरुवातीला आम्हाला घरून निघत्या वेळेस थोडासा पाऊस लागला होता, पण जसं आम्ही दर्शनाला सुरुवात केली तसं कुठंच आम्हाला पाऊस लागला नाही. फक्त आम्हाला इथून जात्या वेळेस मेहकर करायचं होतं, तेच एक भेटलं नाही, कारण की पावसाने सुरुवात केली होती रात्री आठ किंवा साडेआठच्या नंतर. तिथून जे चालू झाला पाऊस, नंतर घरी जाईपर्यंत काही थांबलाच नाही. बाकी मग व्हिडिओ आता इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.